हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर चला भावा बहिणींनो, जत्रा जत्रा आहे आज, जत्रा जत्रा जायची तयारी केली पोरींनी. हे काय गुलाबाचं झाड मी काल छाटून टाकलं शिवण्या, फुल आहे का तिथं? मेकअप बघू शिवण्याचा मेकअप बघा. जम्पर शिवत होती मी, आली इकडं, लाईट गेली होती, बाहेर आली. पुरी पैसे मागत्या जत्राला, पैसे द्यायच्यात आहे त्यांना जत्राला. शिवण्याचं म्हणणं किती आहे, किती पैसे द्यायचं बघा आता. शिवण्या हा तीनशे रुपये मागती जत्राला. चल अपूर्वा चल बघू दे मेकअप. शिवण्याचा मेकअप बघा भाऊ बहिणींना. हा का कसला मेकअप म्हणायचा हे? गुलाबाची फुलं आणली तोडून. फुल गुलाब का शिवण्याला लावायचे, चेहरा जनाब का.
मी ही लावणार आहे.
फुल गुलाब का. अगा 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 पडलं ग पडलं. तर चला आताच आले शिलाई मशनीचं भाऊ बहिणीनं पैसे. हे काय हो का पोरींना जत्राला पैसे द्यायच्यात, शिलाई मशीनचं आल्यात पैसे. तसं भरपूर जम्पराचं पैसे मी हे केलं बरं का, जम्पर शिवलं त्याच्यामुळं भरपूर पैसे आलं. दाखवते तुम्हाला. ए चला पोरींनो, चालली सगळी जत्रेला. जत्रा आली जत्रा. हो का आहे का तेवढं दहा पाच दहा पाच आपलं घरी बसून परपंचासाठी भावा बहिणींनो करावं लागते तर तर परपंच हँडल होतो, नाही तर काय. हो का आता ह्यांना जत्राला देते पैसे मोजून पोरींना. जत्राला पैसे द्यायचे कुणाला किती कुणाला किती द्यायचं. ए चला जत्रेला.
हो का?
कपडे बदलतात.
शिवण्याला तर पैसे द्यायचं भ्या वाटतंय भाऊ बहिणीनं.
दी
हो का?
ना.
तुला पैसे द्यायचं भ्या वाटतंय मला.
मी काय नाही करत.
तू गिळून घेते, खाऊन घेते पैसे.
नाही घेत.
<laughs> हा
नाही, मला तीनशे दे.
आहे का? हो का? छापलं पैसे शिलाई मशनीवर किती छापल्यात.
दे छपल्यात बाबा.
हा हो का? कष्टाचं आहे तर भाऊ बहिणीनं, लोकांनी काय बी म्हणू द्या, लोकांचं काम आहे नाव ठेवायचं, आपलं काम आहे जीवनात त्यांना यशस्वी होऊन दाखवायचं.
मम्मी काय, मम्मी का फक्त शंभर रुपयाचे जास्त नोट आहे.
हा वय व ऐ हो का? शिलाई मशीनवर काम केलं त्याची लक्ष्मी आहे. जिथं कष्ट तिथं लक्ष्मी धावा घेणारच. लोकांच्या म्हणण्याने नाही होणार. आता लोक मला कितीतरी शिव्या म्हणजे श्राप देतात, लोक मला लय शाप देतात भाऊ बहिणीनं, हिजा वाटोळ होईल, हिचं चांगलं नाही होणार. पण माणसाची मन आहे, मान देव आहे ना, माणसाचं मन बघून देणार असतो. त्याच्यामुळं एवढं ही वाटून घेत नाही मी लोकांचं.
चल दी.
पप्पाला उठव ना, जत्राला जायचं का नाही म्हणा.
हा दी आधी.
मी देते, जा पप्पाला उठव, मोजू दे मला पैसे.
पप्पा, पप्पा उठा. झोपले परत. मम्मी उठवती.
दळान भरडान आहे अजून. दराय चला पैसे धरा जत्राला. पुरी हो, चला चला पळा पळा.
दी माझ दी ना मला आधी.
आता जत्राला ह्यांना पैसे किती किती देणार आहे भाऊ बहिणीनं दाखवते तुम्हाला आता.
पन्नास.
<laughs>
मला माहिती आहे.
किती देणार आहे?
पन्नास.
पन्नास. शिवण्या म्हणते पन्नास. <laughs> आता शिवण्याला जत्राला पैसे द्यायच्यात जत्राला. ए चला की ग, कुणाला पाहिजे का नको?
कपडे बदलतात.
जी उपस्थितीत राहील तिलाच देणार. जी इथं उपस्थितीत राहील तिलाच पैसे जत्राला.
मी डोकं धुतलंय, डोकं चांगली करायची.
चला जत्राला पैसे. इथं उभा राहा. पप्पाला बोलवा. पप्पाला नाही जत्राला पाहिजेत का पैसे?
पप्पाला नाही पाहिजे. पप्पाला काय लाग
पप्पाला नाही पाहिजे का?
थांब.
हा.
पप्पा पप्पा
हो का, आता जत्राला पैसे द्यायच्यात.
तू तर जरा जास्तच आणलीत ग, पण त्यातलं देणार नाही तू.
<laughs> मग
पप्पा म्हणतात नको.
हो, हे तुला
अये!
नको मग नको.
पैसा आहे का काय हो?
पैसेत पैसे, हे तुला. हो का, कसे वाटतेत कसे जत्राला पैसे दिले
पैसे.
खुश. आता अजून ना एक दहाची नोट निघ का काय रे? अरे अरे अरे,
नाही, ती शंभरची आहे की.
ही हे तुला.
नको.
<laughs> बर दे इकडं चल.
जास्त दे ना.
किती देऊ?
मन पाचशे.
तीनशे दे की.
स्वप्न बघ स्वप्न पाचशेच.
बरं दे दोनशे रुपये नाही तर शंभर रुपये.
तीनशे तीनशे दे आम्हाला.
बर देते जत्राला ह्यांना भाऊ बहिणीनं पैसा. आता नाही चेष्टा मस्करी करत.
अयो,
धर ए, धर ग.
दोनशेच होय.
अजून शंभर शंभर शंभर.
हा
आणि तिला तीनशे.
पुरी ना.
हा धर.
ए मम्मी कुरी नोट दे ना कुरी. धर कुवाऱ्या नोटा दी.
ए, त्या चांगले चांगले ठेवायचे असतात आणि ह्या घालवायच्या असतात.
<laughs> बघा
वाव, कोऱ्या खटच येतात.
हा.
दहा वीस रुपये मिळलं तर चांगलं असतं.
दर तीनशे दिल्यात.
यो
सच्ची मी देते की तू.
हा
ये ये ये
मी तर यात खायलाच खायला आणणार आता.
बघा काय अंदाज
खायला नाही बाया, मेकअपचं सामान बी आणणार की.
या या या.
हा.
काय ना आणू कस काय बी मेकअपचं सामान आणि ते
बया, मग का म्हणून दिले ग मम्मी? खरेदी करायला दिलेत ना.
खरेदी कराय दिल्यात, पण का वायपाट नाही घालवायचं.
काय बी नाही आणणार मी तवा, जे आणायला लागते ते.
ए, मी जी लागतंय तीच आणणार आहे.
मम्मी मम्मी
मी सगळं मेकअपचं सामान
मम्मी
मम्मी
घेणार.
हा लक्ष्मीचा आदर कराय शिका.
मम्मी
चल बाबा,
आपल्या कष्टाचं पैसे आलं ना कधी बी की पहिल्यांदा त्याच्या पाया पडायचं.
मग घ्यायचं.
हा नाही कधी आलं तर कधी करशील का नाही जीवनात
कष्टाचं माझ्या आलंय काय ती.
इकडं बघ.
कष्ट.
हा.
हा
चालले बाबा मी आता गुंडून.
ए, मी चालली.
ह्यातलं पैसे आणत असते महागारी मी बघ.
मी पन्नास नाही तर शंभर आणणार नाही तर दोनशे.
होय व बाप उठला का नाही?
पप्पाच्या हातात दे पाचशे.
हा लिहायला लागलंय मला पप्पाच्या हातात दे पाचशे.
म्हणजे आम्हाला देतात पप्पा.
होय व
पप्पा.
आ
मम्मी, मी तुला माघारी देईन बर का.
ए शंभरची नोट दी एक पन्नास पन्नासच्या धरतो.
फोटो काढाय.
इडीव काढाय ना इडीव, भावा बहिणीला बघायचं जत्रातलं इडीव.
हा, असल्या गर्दीत.
शिवणीचे पैसे माझ्याकडे द्यायला लाव, नाही तर हरवून टाकीन अख्खं.
नाही पप्पा कधी येणार
खाशील बर का पैसे जाता जाता तू.
बघ ना, खिस्सा पण नाही तिला.
नाही घेत.
हो माझा खिस्सा आहे.
पप्पा धरा.
ए नको,
तीनशे तीनशे
मिस्टर उठले, मिस्टर उठले, मिस्टरांना जत्राला पैसे नाही दिले मी.
तीनशे तीनशे रुपये दिले.
हा मस्त दिल्यात ना.
तीनशे तीनशे रुपये
दिले तीच बघा, बापाने तर तेवढं नाही दिलं.
द्यायला पाहिजे होतं ना ग पप्पानी पण.
हा घे की, मागा की.
आता काही पगारच नाही आपला.
हा
दोनशे दोनशे का व्हायना द्यायला पाहिजे का नाही?
मग मागा की पप्पाला.
जत्रा केला की मेकअप खराब झाला.
शिवन्या देऱ्यावली झाकणी तो तिकडं मोगऱ्याच्या झाडाकडे उडून पडली ती घेऊन ये. दळान बारडान अजून लय खर्च लागतो भावा बहिणीनो घरात. वैतागली मी झंपार शिव शिव वैतागून गेलाय माझा जीव.
पप्पा पप्पा तिथं आहे ना, ते सगळंच उलटायला लागलं. त्या आपीला भरून ठेव म्हणलेलं भुगा
धर.
दिला तुझ्याकडे काय दे ओतून फेकून देशील जाताना. दे इकडं.
नाही देणार.
आणि वायपटलाय पैसे खर्च करू नका, जी मोजक मोजक हाय मेन तीच घेऊन या. काय म्हणते मी, पोरींला जरा शॉपिंग करू लागा.
नुसतं बघत राहतो बघत.
आणि लई जर खत वाटली तर मला तुमच्या सगळ्यांनी मिळून एखादी बॅग आणा. माझी बॅग फुटली या.
बर बर,
नवऱ्याकुंड तर काय अपेक्षा नाही मला. तुम्ही काय करा माहितीये का, ह्याच्या कुंड दहा दहा रुपये घेऊन मला एखादी टिकल्याची डबी, टिकल्याचं पाकिट, एखादा चाप आणा बर का. काय म्हणते मी,
मी आणीन मम्मी तुला, मी आणीन.
मम्मी मी आणन. किती नंबरची टिकली लागते?
तुम्ही आणाल तसली लावण मी.
एवढ्याला आणू का मग?
हा तर भाऊ बहिणीनं दिलं पुरीला जत्राला पैसे, खुश झाल्या पुरी.
आधी म्हणत होती मला पन्नास, आपू दिदूला शंभर आणि हिला दोनशे.
दिलं ना जत्राला पैसे, दिलं ना रात्रीचा दिवस दिवसाची रात्र करून.
हा. माझी मम्मी,
Thank you mummy.
हा मग
माझी मम्मी मला लय आवडती तू.
हा लय आवडते. हा पैसे दिलं म्हणून आवडते ना, तसे नाही आवडत मी.
नाही आवडती, तशी पण आवडती.
हा चला जम्पर शिवायच्यात, लाईट गेली भाऊ बहिणीनं.
अयो लाईट गेली बाई.
हा जम्पर शिवत होती मी. दोन दिवस झालं रात्रीचं लय म्हणजे असं जागरण करून करून जरा तब्येत बिघडल्यावानी होती माझी.
बॅग आणा तुला.
काय सांगायचं आहे ते बरं आहे. हा पप्पाला द्या काय त्यातलं <laughs> वीस वीस रुपये साठ रुपये तुमच्यातर्फे. ओ देऊ काय तुम्हाला जत्रेला पैसा? आ
नाही जात.
आम्ही लय भाऊ बहिणीनं आमची जत्रा आली ना तर आमच्या जवळ पैसे नसायचं काय नसायचं. जत्रा उठून गेली की आम्ही आहे ना दुसऱ्या दिवशी कागदात हुडकायचो काय घावतंय का. आम्हाला दो तोंडाकडे बघत बसायचो, कोणी रुपया देत नव्हतं जत्रेला आम्हाला. जत्रा यायच्या आधीच आम्ही चार आठ दिवस कामाला जायचो, तेवढं दहा पाच रुपये जत्रेला राहावं म्हणून. लय परिस्थितीतून दिवस काढलं बाय भाऊ बहिणीनं. आठवू पण वाटत नाही तर आता आठवलं की पाणी येतं डोळ्यातनं, ते दिवस आठवलं की. हा दिलं जत्रेला लेकरांना पैसे तेवढं दहा दहा पाच पाच नाही लय दिलं तेवढंच, त्याच्यातच खुश झाल्या बघा कितीतरी पोरी. त्यांना माहित आहे आईला अजून लय घरात बी दहा पाच रुपये खर्च करायचा असत्यात का. जत्राच एक दिवस काय असल्यावर दिवाळी नसल्यावर शिमगा करून जमत नाही. हा आता दळण भरडान, दळणाला पैसे पाणी लय घरात खर्च होतो. भाजीपाला त्या दिवशी नवऱ्याला भाजीपाला आणाय पैसे दिलं का नाही? होय दिलं का नाही? घरात तरी काय थोडं पैसे लागते तर एवढं मोठं कुटुंब सांभाळायचं म्हणजे काय जोक आहे होय. तोंडाने उचलायची जीबन टाळ्याला लावायची. उरका निघाली सगळी जत्रेला. मी नाही जायची जत्रेला भाऊ बहिणीने.
उरक काय पोरे, उरक ना.
मला मग वाटलं मलाच म्हणताय काय उरक. माझा जीव किती मोठा झाला,
मी चलत जाणार आहे पप्पा.
चलत जाणार आहे गाडी, काय झालं?
जाते न चलत.
माझा जीव किती मोठा झाला बाया. नवरा मला उरक म्हणतो, मी लगेच टेप काढायच्या तयारीत होती, पण परत पोरे म्हणल्यावर परत गळ्यात घाल घातलं.
ओके.
माझे केस हीच काढलेली.
शिवण्याचा मेकअप बघा खतरनाक आहे. बघू इकडे. आता ती पैसे सारखं डोळ्याला लावल, तोंडाला लावल, मुका घेईल. <laughs> असं करून करूनच पाचचा ठोकळा घेऊन घेतला होता बघा ते. असा करत करतच असा तोंडाला लावायची, असा डोळ्याला, असा असा करून करून ठोकळ्या ठोकळा गिळून घेतला. आम्ही तर म्हणलं आता पैशाचं झाड उगत आहे काय नाही शिवण्याच्या डोळ्यात, आपल्या पोटात. त्योक निघाली जत्रेला पोरी. त्योक काय काय आलंय जत्रेत काय?
जत्रेत अजून आमच्या आताशी चाललो याला.
आजच कुस्त्या येते वय? हा, आमच्या इकडे तर सकाळच्या चालू होते ते, इथं तर आता चालू व्हायच्यात का काय?
हम्म.
तू कुस्ती खेळाय चालला वय? आता काय करू, लय नोटा घेऊन येईल गाड्या पोरगा. <laughs> कुस्ती खेळाय चाललाय हो काय हो? अरे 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 अरे, चला चला. लय पोरांचा नाद, कुस्त्या खेळाय जाते कुठं काय करते. लय लय लय. चला भाऊ बहिणीनं, चालल्यात पोरी जत्रेला. मी बसते त्यांची वाट बघत, कवा येत्यात जत्रात ना ते.
चल ना तू पण.
नको मला.
चल ना.
या जाऊ.
देवाच्या पाया तरी पडायचं. नको नको नको, हे पण काय नाही.
एक पडली देवाच्या पाया. चला भाऊ बहिणीनो, आता मी नाही जायचे म्हणल्यावर येडे तर काय जत्रातला नाही यायचा तुम्हाला. तुमचं दाजी चालल्यात पोरींला घेऊन. काय जत्रातला एक बी व्हिडिओ काल काल बी त्यांनी बनवला होता तिकडे व्हिडिओ जत्रात पोरींनी, पण ते मी नाही तुम्हाला हे केला, ते दुसऱ्या मोबाईलात बनवला ना त्यांनी. बरं चला, बाय बाय सगळ्यांना.